हाय, हॅलो, नमस्कार. #बघायलाच हवं मध्ये मी Tanvi Dalvi तुमच्या सर्वांचंच मनापासून स्वागत करते. आजचा एपिसोड खरंच खूप स्पेशल आहे. You know why? कारण मी कव्हर करते आमचंच म्हणजे Vedh Theatre प्रस्तुत jatra हे महाबालनाट्य. चला तर मग गप्पा मारूया जत्राच्या डिरेक्टर्स आणि रायटर्सशी. आज मी गप्पा मारणार आहे वेद ऍक्टिंग अकॅडमीची संचालिका, व्हेरी ब्युटिफुल, व्हेरी काइंड, आपल्या सगळ्यांचीच लाडकी मधुराताई हिच्याशी. हॅलो ताई, कशी चालू आहे रिहर्सल?
मस्त दिसतच आहे तुला एकंदरीत काय चाललंय ते.
बरोबर. jatra ही कन्सेप्ट जी आहे ती खूप ब्रॉड कॅनव्हासवरती आहे, तर ती कन्सेप्ट तुला कशी सुचली?
कन्सेप्ट ऍक्च्युली म्हणजे झालं असं की आम्ही वेगवेगळ्या गोष्टींचा विचार करत होतो. सुंदर ती दुसरी दुनिया आपण मागच्या वर्षी केलं आणि त्याचा जागतिक विक्रम झाला आणि त्यावेळेला 140 मुलांना घेऊन ते केलं होतं. तर त्यावेळेला असं विचार आला की आता आता पुढच्या वर्षी असंच काहीतरी वेगळं करायचं. सो म्हणून मग आम्ही विचार करत होतो की काय करता येईल, काय करता येईल. आणि ते करताना विचार हा होता की आपले जे मराठीतले लेखक आहेत किंवा जे आपण आपलं साहित्य आहे त्याच्याशी मुलं जोडली जावीत किंवा ऍटलिस्ट मुलांना त्यांची नावं तरी माहीत असावीत किंवा असं काहीतरी कोणीतरी आपल्या मराठीत होऊन गेलंय हे माहीत असावं, हा त्याच्या मागचा उद्देश होता.
बरोबर.
पण jatra हे करताना विचार असा होता की आपल्या मराठी संस्कृतीतलं किंवा अगदी महाराष्ट्राच्या संस्कृतीतलं आत्ताच्या म्हणजे साधारणतः शहरातल्या मुलांना तसं काहीच माहित नाहीये. म्हणजे मीही शहरात वाढलेली असल्यामुळे तो जत्रेचा अनुभव काय असतो हा मीही कधी घेतलेला नाहीये दुर्दैवाने.
बरोबर.
पण ज्या वेळेला त्याचा अभ्यास करायला सुरुवात केली त्यावेळेला असं वाटलं की अरे इतकं महत्वाचं आहे आणि आम्ही कधी हे अनुभवलंच नाही. म्हणजे फक्त म्हणजे मी कल्याणमध्ये मोठी झाले, सो त्यामुळे त्यावेळेला बैल बाजाराच्या इकडे काहीतरी ते यायचं सर्कस वगैरे, हीच jatra असावी इतकंच चित्र माझ्या मनात होतं. पण ज्या वेळेला मी ते एक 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 बघत गेले त्यावेळेला मला कळलं की अरे jatra एवढी छोटी नाहीये, त्याच्यामागे बऱ्याच गोष्टी आहेत. मग म्हटलं की ते या मुलांना का देऊ नये त्याच्यामध्ये, कारण की बरेच कॅरेक्टर्स आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत, बरीच मज्जा आहे की जी मुलांना अनुभवता येईल, कारण की पुढे जाऊन त्यांना तेच लक्षात राहणार आहे म्हणून. त्यामुळे असं करता करता ते सुचत गेलं आणि विचार करता करता ठाण्यातल्याच यांच्या पैकी एकांना मी विचारलं की काय रे jatra म्हणजे, तर त्यांनी सांगितलं अम्युजमेंट पार्क म्हणजे jatra ताई.
बरोबर.
आणि मग आमचे असे डोळे असे उघडले की नाही बाबा, अम्युजमेंट पार्क म्हणजे jatra असू शकत नाही.
बरोबर.
सो म्हणून मग विचार केला की येस, आता हेच घेऊन पुढे जाऊया.
बरोबर. 80 बाल कलाकारांना घेऊन हे नाटक आपण करतोय, तर मग तुला ऍज अ पर्सन नवीन काय शिकायला मिळालं ह्याच्यातनं?
हो. हा, मला खूपच शिकायला मिळतं कारण आम्ही मिलेनियल्स होत. आतमध्ये एक म्हणजे आता 14 वर्ष आपल्या ऍक्टिंग अकॅडमीला झाली आहे, वेद ऍक्टिंग अकॅडमीला. सो त्यामुळे मध्ये एक होते ते सगळे जेनझीज होते, आता हे थोडेसे जेन अल्फा आहेत, म्हणजे टुवर्ड्स जेन अल्फा आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि ही मुलं आपण म्हणायला गेलं तर स्मार्ट असं आम्हाला म्हणायचंय की ही स्मार्ट पिढी आहे. आता ह्याच्यापेक्षाही थोडीशी दोन पावलं पुढे आहेत, कारण की आम्हाला अक्कल शिकवतात आणि हा त्याच्यातला सगळ्यात महत्वाचा भाग.
बरोबर. <laughs>
पण ते करता करता मला ही मौज येते की त्या मुलांची ग्रास्पिंग पॉवर इतकी प्रचंड आहे की मला ओरडायला लागतं, मला बोलायला लागतं, सगळ्या गोष्टी मला मान्य आहेत. पण स्टेज फिअर असणं किंवा आपण म्हणूया की मी हे कसं करू, हा जो आपल्या मनात जी एन्झायटी होती ना, ती या मुलांना अजिबात नाहीये. जाऊन करायचं, जे होईल ते होईल.
बरोबर.
इतकी फिअरलेस झाली आहेत ही मुलं, त्यांना त्या गोष्टीची भीती राहिलेली नाहीये. आणि हे मला त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे की नाही वाटत त्यांना त्या गोष्टीचं काही, त्यांना नाही वाटत ते की ओके इथे जाऊन माझं काय होईल, इथे जाऊन मला चार लोक काय बोलतील, नाही वाटत त्यांना. मग हीच गोष्ट खूप शिकण्यासारखी आहे. आणि त्यातून महत्वाचं म्हणजे उलट उत्तरं देणं हे यांच्याकडनं इतकं सुंदर शिकण्यासारखं आहे, कारण की आता ते ओल्ड स्कूल राहिलेले नाहीयेत.
बरोबर.
सो त्यामुळे ह्या दोन गोष्टी मी फार छान शिकते यांच्याकडे. <laughs>
नाईस. मला हेच विचारायचं होतं की as a millennial Gen Z team सोबत काम करताना काही क्लॅशेस फील होतात का, की पटत नाहीये किंवा हा तो जो पॉइंट ऑफ व्ह्यू आहे तो नाही मला वाटत की वर्कआउट होईल, असं कधी झालंय का?
ऍक्च्युली सोशल मीडिया किंवा या सगळ्याच्या बाबतीत मला जेनझीचे पॉइंट ऑफ व्ह्यू पटतातच, तुम्ही उदाहरणं आहात त्याची. पण ज्या वेळेला नाटकाच्या बाबतीत येतं त्यावेळेला अजूनही मी थोडीशी ओल्ड स्कूल किंवा आम्ही जे नाटक शिकलोय त्याचा आम्ही अजूनही विचार करते.
बरोबर.
पण मला ऍक्च्युली अपेक्षा ही आहे की ही जी नवीन मुलं आम्ही घडवतोय यांनी पुढे जाऊन काहीतरी नवीन गोष्टी अजून कराव्यात की जेणेकरून कदाचित त्याही मला काही शिकायला मिळतील. एक गोष्ट आहे की आता किती नाही म्हटलं तरी तो पिढ्यांचा फरक राहणारच आहे. म्हणजे मी काय फार मोठी अगदी आजी झाली असं नाही, पण तरी आता 5-5 वर्षांनी थोडीशी आपण म्हणूया की ते बदलतंय. सो त्यामुळे तर पहिले आमच्यामध्ये अजूनही असं आहे की कोणी सिनियर आला की जरा रिस्पेक्ट द्यायचं किंवा थोडंसं रिस्पेक्टफुली बोलायचं, त्यांना काय पडलेलं नाही आयुष्यात.
बरोबर.
सो ते they are pure Gen Zs. त्याच्यातही जे अगदी नंतर नंतरचे आहेत त्यांना काही नाही, तुम्ही कोण असेल, राजे महाराजे कोणीही असाल, आम्ही आमचे बेस्ट आहोत. सो त्यामुळे ते क्लॅशेस राहणारच आहेत, पण त्याच्यातच मज्जा आहे, त्याच्याशिवाय काय मौज आहे.
बरोबर. बरोबर. jatra ही थीम लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काय असे ट्रिक्स किंवा एक गिमिक्स यूज केले आहेत का?
भरपूर ऍक्च्युली गिमिक्स किंवा ट्रिक्स पेक्षा, कारण की तो अगदी प्युअर फॉर्म आपण घेतलेला आहे.
बरोबर.
म्हणजे त्या गिमिक्स किंवा ट्रिक्स पेक्षा कॅरेक्टरवरती आपण जरा जास्त लक्ष दिलंय की जी कॅरेक्टर्स आता कदाचित आपल्याला शहरात बघायलाही मिळायची ना, बघायलाही मिळत नाही तर आता.
बरोबर.
म्हणजे त्याच्यामध्ये वासुदेव आहे किंवा बुरगुंडा आहे किंवा आपण म्हणूया अशी बरेच छोटी छोटी कॅरेक्टर्स आहेत. म्हणजे पिंगळा नावाचं कॅरेक्टर आहे किंवा साधारणतः आपण म्हणूया की भविष्य सांगणारे जे असे पहिले असं असायचं, म्हणजे मीही हे पाहिलेलं आहे खरं तर, की ते असं पोपट त्यांच्या पिंजऱ्यात ठेवलेला असायचा, ते असं पत्त्यांसारखं ते असे मांडायचे सगळ्यांची भविष्य, मग तो पोपट यायचा, एक कार्ड काढायचा आणि मग ते आपलं भविष्य असायचं. पण ते पण हल्ली बघायला मिळत नाही. सो तो एक भाग थोडा घेतलाय, फक्त पोपट नाही आणलेला आम्ही, पण तो एक भाग घेतलाय. सो त्यामुळे अशी वेगवेगळे कॅरेक्टर्स त्याच्यामध्ये इन केली आहे. गिमिक्स म्हणण्यापेक्षा तो अगदी ऑथेंटिक फॉर्म आम्हाला ठेवायचा होता.
बरोबर.
सो त्यामुळे आम्ही अगदी संतांपासून, संतवाणीपासून ते अगदी आपण म्हणूया अगदी लोकल फॉर्म नमनापर्यंत सगळं त्याच्यामध्ये घेतलंय. सो अगदी ऑथेंटिक तुम्हाला असा फील येणार आहे त्याच्यामध्ये म्हणून.
बरोबर, एकदम नॉस्टॅल्जिक फील होणार आहे म्हणजे.
हा, एकदम एकदम.
मला पुढे हे विचारायचंय की सुंदर ती दुसरी दुनिया हे लास्ट इयर केलं होतं, जे इंडिया बुक ऑफ रेकॉर्डसाठी आपलं निवड झाली त्याची.
हो,
तर मग आता असं नवीन परत काहीतरी करायचंय, तर मग ते एक्सपेक्टेशन्स मीट होतील की नाही याचं टेन्शन आलं होतं का?
मी मगाशी जे म्हटलं ना की मला जे शिकण्यासारखं आहे ना ते मुलांकडनं ते हे आहे, कारण की हा विचार मी करते पण मुलांसाठी तिथे जाऊन परफॉर्म करणं हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे.
बरोबर. बरोबर.
आणि मग ज्या वेळेला मी हे मुलांशी बोलते त्यावेळेला मला असं होतं की नाही रे, या मुलांना नाटकातला आनंद घेणं हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. आणि त्यामुळे मी त्या अपेक्षा मग सोडल्या, कारण की मला असं वाटत होतं की मुलांना असं कुठेतरी वाटेल का की आपण ते करायला पाहिजे, पण नाही, त्यांच्या दृष्टीने मला हा रोल करायचा, मला जाऊन तिथे नाटक चोख वाजवायचं हे महत्वाचं आहे आणि आमच्यासाठी तेच महत्वाचं आहे.
बरोबर. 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 आता आपण थोडं फन सेगमेंटकडे वळणार आहोत, this and that.
Okay okay,
Okay, तर तू ऍज काय एन्जॉय करते, working for Vedh Acting Academy की working for Vedh Theatre?
Vedh Acting Academy. <laughs>
You as an actor, director की writer, and why?
Actually director मला, पण त्यातही लहान मुलांबरोबर, कारण की मी खूप एन्जॉय करते त्यांच्याबरोबर, मला लय मौज येते <laughs> त्यांच्याबरोबर काम करताना म्हणून. आणि खरंच आहे, म्हणजे ते ऍज ए रायटर ती सगळी एक एकटी प्रोसेस आहे. म्हणजे ऍज ए रायटर खूपच तुम्हाला अगदी स्वतःचं डोकं झिजवायला लागतं, तिथे ऍज ए ऍक्टर म्हणून फार उभं राहावं लागतं आणि ते खूप कष्टाचं काम आहे. पण ऍज ए डिरेक्टर म्हणजे मी खुर्चीत बसलेली असते किंवा मी अशी फिरत असते आणि बिचारी माझी मुलं काम करत असतात <laughs> आणि ती बिचारी माझे ओरडे खात असतात, पण तरी सुद्धा मला त्यामुळे ते करणं जास्त मौजेच आहे.
Okay, बरोबर. आता आपण थोडे नाटक लिस्ट आहे, you tell me. Okay, झाली काय गंमत की जादूचा शंख? <laughs> सगळे बघताय.
इतकं फालतू मुलं आहेत ही. जादूचा शंख.
जादूचा शंख की 150 रुपये?
ठीक आहे, चल, जादूचा शंख.
ओके, जादूचा शंख की कचरा नको ग बाई?
कचरा नको ग बाई.
कचरा नको ग बाई की तुका म्हणे?
तुका म्हणे.
तर ताईचं फेवरेट नाटक आहे तुका म्हणे. ओके, तुला जर जत्रामधलं कोणतं कॅरेक्टर करायचं असेल तर ते कोणतं असेल?
जत्रामधलं म्हणजे तू बाकी ह्याच्यातलं जी मी आता मगाशी कॅरेक्टर सांगितली ती म्हणतेस का?
हा जी, हो,
मला बुरगुंडा करायला आवडेल, खूप सुंदर आहे कारण ते. त्याच्यानंतर मला ऍक्च्युली तुका म्हणे मधलं मला आवली करायला आवडेल, कारण की तोही अगदी छान असा ठसका आहे. किंवा अजून आहेत बरीच कॅरेक्टर्स ऍक्च्युली की जी मला करायला आवडतील, किंवा सावकारीण काकू आहे आमच्या जादूच्या शंख मधली, ती मला करायला आवडेल, ती सुंदर आहे. किंवा अजून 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 कचरा नको ग बाई मधला राजा किंवा हे करायला आवडेल.
बरोबर.
अशी बरीच आहेत कॅरेक्टर की जी मला करायला आवडतील.
मिथ की फॅक्ट हे आता तुला आम्हाला सांगायचंय.
ओके,
jatra फक्त लहान मुलांसाठी असते, मिथ की फॅक्ट आणि why?
नाही, मीच आहे, सगळ्यांसाठीच असते, एन्जॉयमेंट सगळ्यांसाठीच आहे.
Good script guarantee successful project असं तुला वाटतं का?
हो, येस, पाहिजेच कंटेंट किंवा तुमचं स्क्रिप्ट वरती काम व्हायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय नाही पुढे जातात.
ऍक्टिंग अकॅडमी फक्त ज्यांना ऍक्टर बनायचंय त्यांच्यासाठीच असते का?
नाही, ज्यांना एन्जॉय करायचंय, आनंद घ्यायचा आहे, ज्यांना शिकायचंय, आपल्या व्यक्तिमत्वात बदल घडवून आणायचंय किंवा कोणाशी जरा छान कनेक्ट व्हायचंय, त्या सगळ्यांकरता.
बरोबर. आता ना मी तुला एक सॉन्ग देणार आहे जे आपण आपल्या नाटकांमध्ये यूज केलंय, पण ते इंग्लिशमध्ये आहे. तुला सांगायचंय की ते कोणतं सॉन्ग आहे.
ओके. हा,
Okay. A playful, mischievous girl with a delicate walk, graceful and teasing, swaying as I arrived, soft ankles jiggling, eyes sharp like arrows, looking like a goddess. The moonlit nights feels magical.
Chandra, Chandra आमचा हत्ती <laughs> चंद्रा.
<laughs> Yeah. Okay, second.
हा,
Let's create some chaos. Oh dear, let's create some chaos.
कल्ला, कल्ला ना.
<laughs>
हे काय ओ डिअर let some, कोणी केलं हे ट्रान्सलेट?
मी स्वतः ChatGPT it is.
कशावर? Google translate, ChatGPT, my God. बर,
ओके, ऑडियन्सला काय सांगू शकशील जत्राबद्दल?
आम्ही सगळेजण, आमचे बालकलाकार, आम्ही सगळे ताई दादा, डिरेक्टर्स, आमची सगळी टीम तुमच्याकरता jatra हे महाबालनाट्य घेऊन येते. आणि हा जो अनुभव आहे तो फार नवीन आहे. आमच्या बच्चे कंपनी करता तो नवीन जसा आहे तसाच इथल्या सगळ्या प्रेक्षकांकरता सुद्धा नवीन असणार आहे. त्यामुळे तो जरूर बघायला या, तो अनुभव घ्या, कारण की jatra किंवा हा जो सगळा प्रकार आहे तो हळूहळू आपल्या इकडनं लोप पावत चाललेला आहे. आपल्यालाच त्याला पुढे आणायचंय, त्याला परत आपण म्हणूया पुनरुज्जीवित करायचंय. सो त्यामुळे जरूर बघायला या, तुम्हालाही खूप छान मज्जा येईल. त्याच्यामधल्या वेगवेगळ्या आपण म्हणूया भूमिकांना, कॅरेक्टर्सना भेटता येईल, परत नव्याने भेटता येईल, बालपणीच्या आठवणी जाग्या करता येतील. पण त्याचबरोबर आमच्या बालनाट्यांची मस्तपैकी अशी धमाल किंवा मौजही घेता येईल. सो त्यामुळे जरूर बघायला या, कारण की आपण याचे 5च प्रयोग करणार आहोत आणि ऑलरेडी आमचे 2 प्रयोग झालेले आहेत. सो उरलेले शेवटचे 3 प्रयोग आहेत, त्यामुळे ते जरूर बघायला या.
Thank you so much.
Yes, thank you so much. आणि इतकी आमची सगळी मुलं छान हे सुरू असतानाही शांत बसली, त्याबद्दल खरंच त्यांचे खूप मनापासून आभार. आणि त्यांना माझ्याशी कट्टी घेत आहेत कारण की मी त्यांच्या नाटकाचं नाव घेतलं नाही म्हणून, पण आता काय पर्याय नाही माझ्याकडे.
आज मी गप्पा मारणार आहे वृंदा दाभोळकर हिच्याशी, जी खूप उत्तम अँकर आहे, ऍक्टर आहे, डिरेक्टर आहे आणि सर्वात महत्वाचं वेदची अन्नपूर्णा प्रो मॅक्स आहे. <laughs> काय मग ताई, मासे कधी खाऊ घालतेस आम्हाला?
चल, आता सुद्धा आज शुक्रवार आहे.
<laughs> मला सर्वात पहिलं तुला हे विचारायचंय की नेहमी तू जेव्हा इंटरव्ह्यू घेतेस तेव्हा तू ह्या साईडला असतेस, आज तुला त्या साईडला बसून कसं वाटतंय?
मला खूप मज्जा येते आणि उत्तर द्यायला मी कायम तयार असते.
<laughs>
सो आज तू प्रश्न विचार, मी आज मस्त उत्तर देणार आहे.
शुअर. jatra हे जे महाबाल नाट्य आहे ते तू डिरेक्ट करतेस, 80 बाल कलाकारांना घेऊन तू हे नाटक डिरेक्ट करतेस, तर मग काही असे गमतीशीर घडलं होतं का?
हो, सगळ्यात पहिल्यांदा या सगळ्या चिल्ल्या पिल्ल्यांचे प्रश्न म्हणजे मी सांगूच नाही शकणार, इतके भयंकर प्रश्न आलेत. सगळ्यात महत्वाचं जे काही आलं माझ्यापर्यंत ते म्हणजे jatra म्हणजे एस्सेल वर्ल्ड का, अम्युजमेंट पार्क का, त्याच्यानंतर हे असं कसं असेल, तिकडे फक्त खायला असेल किंवा तिकडे फक्त शॉपिंग असेल, असं भयंकर त्या जत्रा ह्या शब्दाभोवती त्यांचं विश्व होतं.
बरोबर.
आणि त्यांना ह्या खऱ्या खुऱ्या जत्रेत सहभागी करून घेण्यासाठी पूर्ण टीमने लय कष्ट घेतलेत आणि ते या नाटकात दिसतात.
तुला हे नाटक डिरेक्ट करताना काय वाटलं होतं की कोणती गोष्ट वर्क होईल आणि आता आज आपला पहिला प्रयोग झाला तर कोणती गोष्ट ऍक्च्युली वर्कआउट झाली आहे?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे या जत्रेचं जे म्युझिक आहे, त्याचं जे थीम सॉन्ग आहे jatra, तर ते इतकं सुंदर आहे आणि त्या गाण्याने सुरुवात होते आपल्या नाटकाची.
jatra.
आणि ते लागल्यानंतर ज्यांना डान्स येत नाही किंवा ज्यांना ताल सूर लय कळत नाहीत असे सगळे लोक बरोबर पायाने ठेका धरतात, टाळ्या वाजवल्या जातात, शिट्ट्या वाजवल्या जातात आणि संपूर्ण प्रेक्षागृह तू जर शुक्रवारी आपल्या नाटकामध्ये जर तू पाहिलं असेल पहिल्या शोला, तर प्रत्येकाने धमाल केली आहे त्या ओपनिंग सॉंगलाच. मला असं वाटतं की हेच खरं तर यश असतं किंवा ही पावती असते प्रेक्षकांकडनं मिळालेली की गाणं सुरू झालं आणि ते सगळेजण इन झाले आणि ही गोष्ट खरं तर चांगल्या अर्थाने वर्क झाली असं वाटतं.
बरोबर. बरोबर. jatra हा खूप ब्रॉड कॅनव्हास आहे, तर तुझ्या मते कोणता असा पार्ट आहे जो मुलांना खूप जास्त शिकवतो?
खरं तर jatra म्हटलं ना की मला माझ्या आजोळची jatra आठवते, लहानपणी पाहिलेली, जी कार्तिक पौर्णिमेला असायची आणि म्हणजे अजूनही सुरू आहे.
बरोबर.
पण त्यावेळची jatra म्हणजे शब्द जर कोणी उच्चारला तर मला तेच आठवतं. आणि ह्या सगळ्या जत्रेच्या आपल्या ह्या नाटकामध्ये जर खरंच मुलांना काहीतरी देऊन जर गेली असेल कुठली गोष्ट, तर ती म्हणजे आपली 12 बलुतेदार ही जी संकल्पना आहे ना, ती ह्या मुलांना सांगताना समजावताना मला खूप मज्जा आली आणि रादर सगळ्या टीमलाच, कारण त्यांच्या दृष्टीने मॉलमध्ये गेलं की सगळं मिळतं, पण जत्रेत सुद्धा आपल्या काळी हे सगळं मिळत होतं, म्हणजे आपण जे एन्जॉय केलं ते.
बरोबर. बरोबर.
आणि त्या मुलांना एक प्रकारे मॉल सिस्टीम आणि jatra हे कसं वेगळं आहे आणि आपली संस्कृती, आपली परंपरा किती सुंदर, साधी, सोपी आणि सगळ्यांना सामावून घेणारी आहे हे त्यांना सांगताना खूप मजा आली.
बरोबर. मला हा पर्सनली तुला विचारायचंय की तुम्ही मिलेनियल्स आहात, की तुम्ही जेनझी टीम सोबत काम करताय जेन अल्फा किड्ससाठी, <laughs> हे असं आहे, तर मग काही म्हणजे अशा जेनझी टीम सोबत काम करताना कधी काही क्लॅशेस वाटतात का की किंवा तो गॅप जाणवतो का?
राईट. गॅप नाही जाणवत. ही मुलं खरं तर आम्हाला शिकवतात. <laughs> खरंच आहे, म्हणजे त्यांच्याकडे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असतं, गुगल असतं, सगळ्यांच्या हातात ऑलमोस्ट स्मार्टफोन आहेत.
बरोबर.
सो आपण काही बोललो, आपण एखादा शब्द सांगितला तर त्याचं ताबडतोब ते लोक गुगल करून काय आहे हे पाहतात. म्हणजे मी किंवा मधुराताई किंवा दादा आम्ही एक्सप्लेन करेपर्यंत त्यांच्या हातात ऑलरेडी ते असतं की तुम्ही हे सांगताय किंवा हे असं दिसतंय किंवा हे असं होतंय. सो खरं तर ही आमच्यासाठी सुद्धा लर्निंग स्टेज आहे किंवा आम्हाला सुद्धा त्यांच्याबरोबर बोलत असताना, इंटरॅक्ट करत असताना, त्यांच्याशी संवाद साधत असताना हे खूप आम्हालाही चांगल्या गोष्टी जाणवतात. काही गोष्टी थोड्याशा खटकतात, पण मला असं वाटतं की काय हरकत आहे ह्या मुलांबरोबर जमवून घ्यायला आणि मजा येते हे सगळं करत असताना.
आता आपण अशीच अजून एक मजा करूया, आपण एक गेम खेळूया, मिथ आणि फॅक्ट.
ओके.
जर तुला ते मिथ वाटतंय तर का वाटतंय आणि फॅक्ट वाटतंय ते का वाटतंय, ते एका लाईन मध्ये एक्सप्लेन करायचंय.
ओके. ओके.
माझा फर्स्ट क्वेश्चन आहे, तू आता इतके इंटरव्ह्यूज घेतलेत तर मग मला सांगशील की कोणीही इंटरव्ह्यू घेऊ शकतं का, मिथ की फॅक्ट? <laughs>
बापरे, खरं तर आत्ताच्या युगात फॅक्ट आहे, पण खरं उत्तर मिथ आहे.
ओके. ओके.
कारण जो इंटरव्ह्यू घेत असतो, आता तुलाही कळलं असेल की तुला अभ्यास करावा लागला सगळ्या प्रश्नांसाठी, तर इंटरव्ह्यू घेणाऱ्याने आधी पहिल्यांदा जे काही विचारायचंय समोरच्याला त्याचा व्यवस्थित इन डिटेल अभ्यास करणं गरजेचं असतं.
बरोबर.
उगाचच मला समोरची व्यक्ती आवडते म्हणून मी तिचा इंटरव्ह्यू घेतोय असं होत नाही.
बरोबर.
सो
बरोबर. सेकंड, अँकर होण्यासाठी फक्त स्पीकिंग स्किल हा स्किल सेट इम्पॉर्टंट असतो का?
मिथ आहे. तुमच्या देहबोलीपासून, पेहरावापासून, तुमचं अदबशीर वागणं, तुमच्याकडे असलेला शब्दांचा साठा, रादर धन असं म्हणेन मी त्याला, आणि माहिती समोरच्याला ऐकून घेण्याची वृत्ती, आपण ज्या कार्यक्रमाचं अँकरिंग करतोय त्याची संपूर्ण माहिती, त्याचा अभ्यास असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे फक्त मी छान बोलतो बोलते ह्याच्यावरती आपण अँकर होऊ शकत नाही अजिबात.
बरोबर. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे, टफ किंवा कॉन्ट्रोवर्शियल क्वेश्चन्स विचारले म्हणजे आपला एपिसोड हिटच जाणार आहे असं असतं का?
दुर्दैवाने आता हो.
ओके.
एखादा असा तुम्हाला ट्रम्प कार्ड टाकावंच लागतं समोरच्याला बोलतं करण्यासाठी, पण खरं तर असं असू नये.
बरोबर.
खूप साध्या मुलाखती सुद्धा खूप छान पद्धतीने घेता येऊ शकतात. आपल्या आधीचे जे मुलाखतकार जे होते त्यांनी हे दाखवून दिलंय आणि त्या मुलाखती पाहत असताना त्याचा आनंद आणि त्यांच्याकडनं मिळणारं जे समाधान आहे, त्यांच्या उत्तरातनं मिळणारं ते काहीतरी वेगळंच आहे.
बरोबर.
पण आत्ताच्या काळात हो असं एखादं ट्रम्प कार्ड तुम्हाला टाकून तुम्हाला हिट आणि लाईक्स आणि कमेंट्स हव्या असतील आणि तुमचं चॅनल सबस्क्राईब व्हायला हवं असेल तर हो असं एखादा प्रश्न गरजेचा आहे.
ओके, ॲज अ डिरेक्टर पर्स्पेक्टिव्हने मला आन्सर देशील, फक्त एक्स्ट्रोवर्टेड मुलांनीच ऍक्टिंग करावी किंवा त्यांना ती ऍक्टिंग जमते असं असतं का?
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
ऍक्टिंग जर एखादी मुलगी किंवा मुलगा शिकत असेल एखाद्या संस्थेमध्ये, एखाद्या ऍक्टिंग स्कूलमध्ये, तर त्याच्यामध्ये परिवर्तन घडतं आणि हे आम्ही डोळ्यांनी पाहिलंय.
बरोबर.
वर्कशॉपला काहीही न बोलणारी मुलं आज दोन अंकी नाटकामध्ये बिनधास्त डान्स करतायत, डायलॉग्स घेतायत, दिल खुलास एंट्री एक्झिट घेतायत. त्याच्यामुळे असं काहीच नाही.
बरोबर. आता मी तुला दिस अँड that करणार आहे आपली जी नाटकं आहेत त्यांच्याबद्दल, तर let me know तुझं फेवरेट नाटक कोणतं आहे हे आपल्याला गेम मधनं कळेल.
ओके,
ओके, झाली काय गंमत की जादूचा शंख?
जादूचा शंख.
<laughs> जादूचा शंख की shooting shooting? <laughs> Okay, shooting shooting की 150 रुपये?
Shooting shooting. Shooting shooting.
Okay, तर ताईचं फेवरेट नाटक आपल्याला कळलेलं आहे, शूटिंग शूटिंग आहे. ओके, लास्ट क्वेश्चन आहे तुझ्यासाठी की तू प्रेक्षकांना जत्रा म्हणजे काय हे कसं सांगशील?
ओके, jatra हा शब्द खूप छान आहे, शब्द खूप छान आहे आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या सगळ्या गोष्टी ह्या अनुभवायच्या आहेत. मग ते शॉपिंग असू देत, मग ती खादाडी असू देत, मग तो तिथे आलेल्या सगळे जे विक्रेते आहेत किंवा तिथे आलेली जी लोकं आहेत, तिथे आलेले लोककलावंत आहेत, त्यांच्याशी संवाद साधणं खूप गरजेचं आहे. आणि ह्या जत्रा महाबालनाट्यामध्ये आम्ही हेच सगळं केलंय. लोप पावत चाललेली आपली लोकसंस्कृती आम्हाला पुन्हा एकदा पुनरुज्जीवित करायची आहे आणि त्यासाठी जत्रा नक्की अनुभवा, नक्की पहा. तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना नक्की हे नाटक पाहायला सांगा आणि जत्रा
सुरू झाली jatra. Thank you so much, मला खूप मज्जा आली तुझ्यासोबत आज गप्पा मारताना.
Thank you, thank you so much, thank you.
Thank you. #बघायलाच हवी जत्रा. आमची जत्रा लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी आहे, म्हणूनच #बघायलाच हवी जत्रा. आजचा एपिसोड कसा वाटला हे जरूर आम्हाला कॉमेंट सेक्शन मध्ये कळवा. जत्राचं सॉन्ग स्पॉटीफाय वरती अवेलेबल आहे, त्याची लिंक कॉमेंट सेक्शन मध्ये असेल. Also, don't forget to like, share and subscribe to Vedh Theatres. Until then, bye.